उमाकिरण या शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ झाला होता. या घटनेने बीडसह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. मुलीचा लैंगिक छळ करणारे संस्थेचे प्रमुख विजय पवार आणि प्रशांत खाटोकर सध्या या प्रकरणी जेलमध्ये आहेत. या प्रकरणाची तपासणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसआयटीची स्थापना केली होती. त्यानुसार एसआयटीचं दहा कर्मचाऱ्यांचं पथक बीडमध्ये दाखल झालेलं आहे. आयपीएस तेजस्विनी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली हे पथक बीडच्या या लैंगिक छळाच्या प्रकरणाची चौकशी करत आहेत. या चौकशीतून नेमकं काय काय बाहेर येणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. विशेष म्हणजे या तपास पथकात छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि जालना जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळेच या प्रकरणाचा एसआयटी कडून अत्यंत प्रभावीपणे आणि निपक्षपणे तपास होणार आहे. विशेष म्हणजे आरोपी विजय पवारवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणखीन एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याही प्रकरणाची चौकशी एसआयटी कडून केली जाणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.